याच्यावरती सुमितची काय रिएक्शन होती जेव्हा सांगितलं की असा असा चित्रपट आहे आणि त्या काळातला असणार आहे, काय बोलला?
ॲक्चुअली मी त्याला अजून सांगितलेलं नाहीये, कारण मला माहीत नव्हतं की हे आता लॉन्च होणार आहे.
ओके ओके ओके, सरप्राईज.
सो आता त्याला घरी गेल्यावरती सांगेन की इलू इलू.
<laughs> नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर ती चुलबुली आहे, तिचं हसणं खूप छान आहे आणि एकदम मस्तीखोर अशी मुलगी, आणि हा फुगा दाखवून ती लपवते या चेहरा, पण तुम्हाला कळालं असेल तिच्या हसण्यावरून कोण आहे. वनिता कमाल, म्हणजे कुठेतरी इलू इलू आम्हाला होतं. सो तुला पण असं झालं होतं इलू इलू?
इलू इलू बऱ्याच ऑफकोर्स सगळ्यांना झालंच पाहिजे, त्याशिवाय काय मजा, आपण काय जगलोय.
खरंच खरंच.
सो बऱ्याचदा मला असं वाटतं मला खूप वेळा इलू इलू झालंय. <laughs>
पण एक काहीतरी कॅरेक्टर वेगळं वाटते ग, म्हणजे जे आम्ही नेहमी बघतो ना तुला चुलबुली हसणारी वगैरे, सो ह्याच्यात मला जरा टीजर मध्ये मला अशी एकदम साडी बिडी नेसणारी आणि असं कॅरेक्टर वाटलेलं आहे.
हा, ॲक्च्युली असं चुलबुली वगैरे कॅरेक्टर नाहीये हे, थोडंसं असं खमकं किंवा त्या एका पात्राला ती कसं समजावून सांगते आणि सांभाळून घेते असं ते पात्र आहे.
खरंच.
ह्या बऱ्याच गोष्टी जाधव वाड्यात घडत असतात आणि त्या वाड्याची मी मालकीण असते.
ओ, <laughs>
सो मला सगळ्या गोष्टी कळत असतात, कोणाच्या घरी काय चाललंय आणि काय हा.
नजर ठेवू नये.
सो ह्या सुर्वे फॅमिलीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. तिन्ही पुरुष प्रेमात वेगवेगळ्या ह्याच्या असतात आणि ती एक बाई बिचारी यांचं काय चाललंय काय, आणि ती खचते आणि मग मी तिला कसं सांभाळते, असं सगळं या सिनेमामध्ये पाहायला मिळेल तुम्हाला.
खरं तर हा एरा आपण बघत आलोय, वाचत आलो, ऐकत आलोय आणि आत्ता आपण त्याच्यात काम करतोय. खरं तर हा एखादा सेट जेव्हा आपण असा बघतो ना तेव्हा असं वाटतं यार क्या बात आहे. त्याचा एक भाग आहे. चित्रपटाचं नावच कमाल आहे, इलू इलू 1998. सो काय मनात थॉट आला होता की आपण ह्या चित्रपटात असं काम करणार?
भारी वाटलं होतं. मला आधी माहीत नव्हतं की एली ह्या सिनेमामध्ये आहे. मला नंतर कळत गेलं, कारण आमचं वेगळं शूट होतं, त्यांचं वेगळं शूट होत होतं आणि बराच वेळ झालाय शूट करून आणि आम्ही कधी रिलीज होणार याची वाट पाहत होतो. सो फायनली हे रिलीज होतंय हे ऐकून बघून खूप छान वाटतंय. आणि आज टीजर लॉन्च झालाय आणि ते बघून इतकं फ्रेश टीजर आहे किंवा इतकं कलरफुल आहे, हे मलाच भारी वाटतंय की मी या सिनेमामध्ये काम करतेय. सो आणि प्रेक्षकांना नवीन वर्षात काहीतरी फ्रेश बघायला मिळणार आहे, सो ते त्यांनी पाहावं असं मला वाटतं.
याच्यावरती सुमितची काय रिएक्शन होती जेव्हा सांगितलं की असा असा चित्रपट आहे आणि त्या काळातला असणार आहे, काय बोलला?
ॲक्च्युली मी त्याला अजून सांगितलेलं नाहीये, कारण मला माहीत नव्हतं की हे आता लॉन्च होणार आहे.
ओके ओके ओके, सरप्राईज.
सो आता त्याला घरी गेल्यावरती सांगेन की इलू इलू.
<laughs> पण खरं तर तुमचं बॉन्डिंग आम्ही बघतच असतो. सो दोघांमध्ये इलू इलू असं कधी झालं की आता हे इलू इलू आहे आपल्यात?
आम्ही मित्रांथ्रू भेटलो होतो आणि आम्ही पिकनिकला गेलो होतो एका, आणि तिथून आल्यानंतर 4-5 दिवसानंतर आल्यानंतर आम्हाला असं आलं की आता काहीतरी इलू इलू होऊ शकतं.
ओके.
<laughs> सो ते आम्ही जरा हेरलं होऊ शकतं का, आणि मग ते झालंच.
खरं तर चित्रपटात गाणं मस्त गुलाबी गुलाबी आहे, मीरा आहे चित्रपटामध्ये. सो कसं एकंदरीत सगळं शूट झालेलं आहे?
गाण्यांच्या दरम्यान तर मी नव्हते, पण मी आता पहा, मला बघून हे सगळं इतकं भारी वाटतंय. नवीन माणसं भेटली मला, श्रीकांत दादा, गौरव, मीरा, वीणाताई. सो ते खूप भारी वाटतं की नवीन मित्र झालेत आणि त्यांना असं इतकं असं रोमांस करताना मला खूप भारी वाटतंय बघताना. आणि खूप सुंदर गाणी झाली आहेत सिनेमाची. आम्ही आता ऐकताना तेच म्हणत होतो की किती भारी आणि फ्रेश आणि असं त्या काळात नेणारं आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे. खरं तर तो काळ पण जगला नाही, बघत आलोय, पण त्या काळासारखं जर जगता आलं असतं तर कसं केलं असतंस वनिता म्हणून?
मला खूप आवडलं असतं, कारण मला असं वाटतं मोबाईलमुळे ना आपण कनेक्ट झालोय असं वाटतं सगळ्यांना, पण मला असं वाटतं की आपण डिस्कनेक्टच होत चाललोय, कारण आपलं म्हणणं इतकं पटकन आता सगळ्या समोरच्याला होतंय, पण ती हुरहुर आता संपत चालली आहे की मला तुला काहीतरी सांगायचंय, पण ते सांगितल्यावर तुझा रिप्लाय कधी येणार आहे, कारण आधी खूप वेळ लागायचा या सगळ्या गोष्टींना आणि त्या वेळेत वाट बघण्याची पण जी गंमत होती ना ती आता सगळी संपून गेली आहे.
वाटतं खरं. सगळं कधी येणार?
तर मला असं वाटतं की पत्र लिहिलं पाहिजे आपण, आपल्या आपल्या आवडत्या व्यक्तींना त्यांच्याबद्दल जे वाटतं ते सांगितलं पाहिजे पत्रांथ्रू, कारण पत्रांमध्ये जी फिलिंग असते ती मेसेजमध्ये नाही आता. सो मला आवडतं पत्र लिहायला, मी बऱ्याचदा पत्र लिहित असते.
आई. <laughs> क्या बात आहे, क्या बात आहे. आता इलू इलूचा टीजर आलाय आणि जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
जाता जाता प्रेक्षकांना हेच सांगेन की प्रेक्षकांचं आमच्यावर खूप प्रेम आहे हे आम्हाला माहिती आहे, आणि ते प्रेम अजून येत्या वर्षागणिक वाढत जावो.
येस. <laughs>
आणि 31 जानेवारीला, 31 जानेवारीला इलू इलू सर्व चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होतोय. सो चित्रपटगृहांमध्ये जाऊन नक्की बघा. नंतर तुम्हाला प्लॅटफॉर्मवरती बघायलाच मिळतीलच, पण चित्रपटगृहांमध्ये जा आणि तेव्हा आम्ही पण भेटू कदाचित तुम्हाला.
येस.
सो नक्की या.
नक्कीच. Thank you so much आणि all the best.
Thank you.
Thank you.
Thank you.